हॅलो, हाय, नमस्कार. तर मी जयश्री तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज काय नवीन म्हणजे की तुम्हाला काल मी टोपलं कसं शिवलं ते दाखवलं, पण नेमका प्रॉब्लेम काय झाला, मी किती कपडा वाया घालवला तुम्हाला सांगते. तर हे बघा, मी ना जवळजवळ किती तीन चार टोप्या शिवल्यात आणि त्या एकदम परफेक्ट शिवल्या. वाया गेला असं तर नाही म्हणता येणार, पण माझ्याकडे आता हे घालायला कोणी नाही आहे ह्या टोप्या. तर तुम्हाला जर घ्यायच्या असतील ना, मी माझा व्हॉट्सअप नंबर देते, तुम्ही मला हाय करा, म्हणजे मी तुम्हाला या टोप्यांच्या डिटेल पाठवते जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर, आणि फ्री शिपिंग राहणार आहे. तर बघा, मी शिवल्या आहेत तीन टोप्या, एक, दोन आणि तीन. आता खरी कहाणी सांगते या टोप्यांच्या मागची. तर माझा मुलगा आहे चौ चार वर्षाचा, तर चार वर्षाचा मुलगा आहे माझा, तर त्याला टोपी शिवायची होती मला. मी शिव मी टोपी शिवली होती जेव्हा तो एक वर्षाचा होता तेव्हा, म्हणजे जवळजवळ आता तो दोन वर्ष म्हणजे चार वर्षाचा झाला, तर तीन वर्ष होत आली की मी टोपी नाही शिवली. तर मला माप एवढं लक्ष नव्हतं, पण मी लिहून ठेवलं होतं की किती मापामध्ये मी काय शिवलं होतं. तर मी सुरुवातीला आहे ना, आधी जे माप दिलं होतं ना, तर त्याचं आधी शिवून बघितलं की कसं शिवणं होतं, काय होतं. बघा, अशा पद्धतीचं मी ही छोटीशी टोपी शिवली. तर ही छोटीशी टोपी आहे ना, तर तुम्ही छोट्या बाळांना घालू शकतात, म्हणजेच जवळजवळ म्हणजे जन्मलेल्या बाळापासून तर पाच ते सहा महिन्याच्या बाळाला ही टोपी छान होणार आहे. त्याच्यानंतर अजून एक दुसरी टोपी ही बघा, सहा सात महिन्यापासूनच्या बाळाला तर बरोबर दीड वर्षाच्या बाळापर्यंत ही टोपी होणार आहे. ही दुसरी सुद्धा टोपी आहे आणि ही टोपी अशी शिवली आहे की हे कपाळ, परत हे कानसोया आणि हे जे आहे ना आपला गळा पूर्ण व्यवस्थित झाकलं जातं, म्हणजे पूर्ण एवढा भाग आहे ना मागचा, हा पूर्ण जो भाग आहे ना तो झाकला जातो, म्हणजे जेणेकरून बाळाला आहे ना थंडी लागू नये, बाधू नये. आणि आता पावसाळा चालू झाला आहे, त्यासोबतच वातावरण खूप बदलतं परत परत, आणि परत अजून हिवाळाही मागोमाग लगेच येतो, तर मुलांना आहे ना खूप जास्त त्रास होतो. आणि मी सिंगल कपड्याचं शिवलं आहे, म्हणजे अस्तर वगैरे नाही लावलं आहे, म्हणजे कसं आहे बाळांना आहे ना त्रास नाही होत. मी सिंगल कपड्याचं शिवते, म्हणजे जेणेकरून आहे ना मुलांना म्हणजे थोडंसं गरमी झाली ना का एकदम गरम होऊन येतं, कसं तरी होतं त्यांना. मग मी सिंगल कपड्याची शिवत असते, अस्तर वगैरे नाही लावत. आणि जर तुम्हाला हे घ्यायचं असेल ना, जर तुम्हाला आवडली नाही टोपी, तर नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला सांगेल की कितीमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे आणि फ्री शिपिंग राहणार आहे. तर नक्की मला मेसेज करा जर तुम्हाला घ्यायची असली तर. आणि बघा, ही अजून एक चौथी टोपी शिवली आहे. तर शेवटी मी माप काढलंच तर चार वर्षाचं माझं बाळ आहे, त्याच्यासाठी ही टोपी मी शिवली आहे. तर आता रात्री त्याला मी म्हणजे घालणार आहे. तर कसं आहे ना, रोज रात्री त्याला रुमाल बांधून झोपवते मी, कारण थंडी आहे, पावसाळा चालू आहे, कधी गरम कधी थंड, त्याच्यामुळे त्याला सर्दी आणि हे घसा, नाक, कान पूर्ण सुजल्यावरती खूप जास्त त्रास होतो. आणि परत पेपरसुद्धा आले आहेत, तर मग त्याच्यासाठी मग मी काय करते, असं प्रिकॉशन घेते, टोपी घालून देते मुलांना, म्हणजे कसं रात्री त्यांच्या कानामध्ये थंडी हवा जात नाही, परत हे पूर्ण झाकलेलं असतं, हे कपाळ झाकलेलं असतं, तर त्यांना अजिबात त्रास होत नाही. जर तुम्हालाही जर चार वर्षाच्या बाळाची किंवा तीन वर्षाच्या बाळाची घ्यायची असेल तर मला मेसेज करू शकता, फ्री शिपिंग राहणार आहे आणि सिंगल कपड्याची मी देणार आहे. बघा अशा पद्धतीचा सिंगल कपडा येणार आहे. सिंगल कपड्याचं घेतलं ना की मुलांना अजिबात त्रास होत नाही, त्यांना इथं गुठळ जमा होत नाही, परत गरम होत नाही, खूप जास्त कम्फर्टेबल राहतात ते. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की मी ना आता ऑफर चालू आहे मेशो, मिंत्रा, फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती खूप भन्नाट अशा ऑफर चालू आहेत आणि गणपतीसुद्धा येणार आहेत. गौरी गणपती म्हणजे कसं सगळ्या लेडीजचं आहे ना सजण्या धजण्याचा दिवस चालू म्हणजे दिवस येत आहेत, म्हणजे कसं आपण साजरा शृंगार वगैरे करतो. तर त्यासाठी ना मी एक छानसं प्रोडक्ट मागवलं आहे, तुम्हाला दाखवते. तर मी मागवले आहेत बघा या नेल पेंट, या नेल पेंट मागवले बघा. तर या ह्या ना बॉक्समध्ये येतात, पण जसे आला ना तसा ज्ञानेशने त्याचा बॉक्स आहे ना दिला फेकून. त्याला आहे ना काय त्याच्या बॉक्सचं काय माहिती, कापडाचा बॉक्स येऊ किंवा प्लॅस्टिकचा येऊ किंवा खरदडाचा येऊ, त्याला त्याच्यासोबत खेळायचं असतं, त्याला कापून टाकतो, त्याच्यात काय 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 भरत असतो. तर मला याचा बॉक्स नाही ठेवता आला बघा. अशा पद्धतीच्या मी या नेल पेंट घेतले आहे. तर याच्यामध्ये ना बघा ही जी आहे ना ही एकदम dark pink, baby pink, dark pink colour आहे, तर ही खूप छान दिसते. त्याच्यासोबत बघा ही बेबी पिंक कलर आहे, ही बघा ही पण मला खूप जास्त आवडली. जसं आलं ना तसं मी दोनदा हिला लावली आहे. त्यानंतर बघा ही जी नेल पेंट आहे ना ही एक वेगळाच असं मोरपंखी कलर आहे, ही पण खूप सुंदर दिसते लावल्यानंतर. आणि ही एक कलर आहे डाळिंबी कलर, तर हा वेगळाच पिंकिश कलर आहे डाळिंबीचा, तर हा खूप सुंदर दिसतो आहे आणि माझ्या नखांना दिसतोय ना तर हाच तो कलर आहे बघा, खूप जास्त छान आहे. आणि तुम्हाला परचेस करायचं असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते आहे, परचेस करू शकता किंवा तुम्ही किंमतसुद्धा बघू शकता. आणि शुगरचे प्रोडक्ट खरं सांगायचं तर मला आवडतात, चांगले असतात. तर बघा अशा आहे. आणि हो, तुम्हाला खरा खरा रिव्ह्यू सांगते, म्हणजेच की ह्या ज्या नेल पेंट आहे ना तर आपण जर काम करत असतो ना डेली तर ह्या नाही राहत. जर तुम्ही गावाला गेले असाल किंवा लग्न समारंभ वगैरे असेल तर तुम्ही लावलं, तुम्हाला भांडे कपडे वगैरे नाही धुवायचे, तर तुमची ही नेल पेंट सहा ते सात दिवस आरामात टिकेल. आणि जर तुम्ही ही नेल पेंट लावून घरची सगळी कामं करणार असाल तर बारा ताससुद्धा टिकणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीला काही ना काही ड्रॉबॅक असतोच, सगळंच काही एकदम व्यवस्थित किंवा चांगलं नसतं. आपण कलर जरी दिला तरी तो खराब होतोच. तसंच आहे नेल पेंटचं सुद्धा. तुम्ही बघू शकता माझं दोन दिवस झाले तर इथे इथे नेल पेंट आहे ना ते निघून गेली आहे, कारण मी नेहमी भांडे कपडे माझे सकाळपासून चालू असतं कामं, पण तरीसुद्धा ही बघा नेल पेंट किती छान दिसते. जर परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. आणि सोबतच मी पर्स मागवले आहे दोन, हे बघा हे अशा छान छान अशा मी पर्स मागवले आहेत. तर ह्या खूप सुंदर पर्स आहे बघा. तर ह्या पर्स तुम्हाला डेली यूजसाठी, जर तुम्ही टीचर असाल, जर तुम्ही डेली जॉब करत असाल किंवा तुम्हाला बाहेर एक दोन दिवसासाठी बाहेर जायचं आहे तर ह्या पर्स तुमच्यासाठी उत्तम आहे. आणि तुमच्यासोबत जर बाळ जरी असलं ना तर त्याच्यासाठी सुद्धा उत्तम आहे. कारण मी हे पर्स का घेतले, कारण माझ्याकडे माझं बाळ होतं, म्हणजे मी घेऊन आता सहा महिने झाली, खूप जास्त छान क्वालिटी निघाली म्हणूनच तुम्हाला मी सांगते आहे. पण ह्या ज्या शुगरच्या मी नेलपेंट आहे ना त्या आत्ताच परचेस केल्या आहे आणि ह्या ज्या आहे तर ह्या सहा महिन्यापासून मी वापरते म्हणून तुम्हाला मी दाखवते आहे. आणि आता ऑफर चालू आहे म्हणून माझ्या मैत्रिणींना मदत तर झालीच पाहिजे छान छान वस्तू घेण्यासाठी, म्हणून मी याचा रिव्ह्यू तुम्हाला देते आहे. तर बघा ही जी पर्स आहे ना तर ही खूप सुंदर कलर आहे बघा हिचा.
एकदम मस्त असा कलर आहे आणि याचं जे बाहेरचं जे हे जे कपडा आहे ना लेदर, तो सुद्धा छान आहे. एकदम सॉफ्ट नाही आहे, कडकमधलाच आहे पण वेगळीच त्याला शाईन आहे आणि घेतल्यावरती म्हणजे असं घेतल्यावरती ना एकदम वेगळाच लुक येतो बघा, असा एकदम मस्त दिसतं. आणि बघा याला आहे ना पुढे ना हे बघा असं खण आहे, तर हा जो खण आहे ना मला खूप जास्त फेवरेट आहे, कारण याच्यामध्ये पटकन चॉकलेट्स ठेवता येतात, परत भाड्याचे पैसे जे असताना आपण काढून ठेवतो ते याच्यामध्ये असतात, तर ते पटकन निघून म्हणजे पटकन आपण घेऊ शकतो. तर हा प हा कप्पा माझा खूप फेवरेट आहे. त्याच्यानंतर बघा याला दोन चैनीचे कप्पे येतात, तर एका कप्प्यामध्ये तुम्ही टिफिन बॉटल ठेवू शकता, एका कप्प्यामध्ये बुक्स ठेवू शकता किंवा एक जोडी कपडासुद्धा ठेवू शकता, पाण्याची बॉटल ठेवू शकता. अशी छानशी अशी पर्स आहे. त्यासोबतच बघा याच्यामध्ये ना दोन कप्पे अजून दिले, म्हणजे चार्जर वगैरे काही असलं तर आपण इथं ठेवू शकतो. परत याच्यामध्ये काही दुसरी छोटी मोठी वस्तू असली ते इथं ठेवू शकतो. सोबतच बघा याचा कपडा आहे ना इतका छान आहे ना, हे बघा तुम्ही कपडा बघून घ्या, खूप जास्त छान आहे हा कपडा आणि खराब नाही होत अजिबात. तर मी वापरते आहे सहा महिन्यापासून म्हणून तुम्हाला मी सांगते आहे. आणि हे बघा याच्यामध्ये एक चोर कप्पा सुद्धा आहे चैनचा, म्हणजे जिथं तुम्ही तुमचे एक्स्ट्राचे जे पैसे असले ना तर याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर बघा अशी ही छान अशी पर्स आहे. तर हा कोणता कलर आहे, हे जांभळट डार्क कलर आहे, जांभळट नाही हा जांभूळचा जो डार्क कलर असतो ना एकदम जांभूळ डार्क कलर, तो कलर तोच आहे हा ब्राउनिशमध्ये. तर तसं फोनमध्ये ना हा थोडा वेगळाच दिसतोय आणि ओरिजिनलमध्ये वेगळाच दिसतोय. तर आता दुसरी पर्स दाखवते बघा. ही जी आहे ना ही पर्स लाईट कलरची आहे, तर ही सुद्धा मला खूप जास्त आवडते. हिला सुद्धा बघा तर हिला समोर असा एकच चैनचा कप्पा आहे, जे की तुम्ही मोबाईल किंवा छोट्या मोठ्या वस्तू ठेवू शकता किंवा पर्स चॉकलेट्स वगैरे ठेवू शकता. तर बघा आता याच्यामध्ये ना अशी एक चैन आहे, म्हणजे एकच मोठा कप्पा असतो हिला. तर मी आहे ना ह्या पर्स नेहमी वापरत असते, कारण बाहेर जाताना माझ्यासोबत दोघी मुलं असतात, त्यांना पाण्याची बॉटल खाऊ, परत सोबत त्यांना काही तरी खाऊ किंवा पाण्याची बॉटल वगैरे असं सगळं घ्यावंच लागतं. तर त्यासाठी ही पर्स अगदी छान आहे. तर बघा यामध्ये ना तर असा एक मध्ये कप्पा दिलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही वस्तू ठेवू शकता छोट्या मोठ्या. त्याच्यासोबत आपण याच्यामध्ये पार्टिशन आहे बघा, तर याच्यामध्ये सुद्धा पार्टिशन आहे. जर तुम्हाला जर इकडे बॉटल किंवा इकडे टिफिन ठेवायचं असेल तसं ठेवू शकता, किंवा गावाला जायचं इकडे टिफिन खाऊ आणि एक जोडी कपडा इथं ठेवू शकता. सोबतच बघा इथं याला सुद्धा चोर खिसा दिलेला आहे चैनचा आणि खूप मस्त ही कपडे. आणि जर तुम्हाला परचेस करायचेच असेल ना तर हंड्रेड पर्सेंट या खूप छान पर्स आहे, तर जर तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्की घेऊ शकता. तर अशा ह्या छानशा अशा पर्स आवडल्या असतील तर जर तुम्हाला किंमत जरी बघायची असेल ना तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, मी तिथं लिंक तर दिलेलीच आहे तुम्हाला, पर म्हणजे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते डायरेक्ट दाखवतील पर्सची किंमत वगैरे. आणि हा जो ड्रेस मी वेअर केला आहे हा सुद्धा खूप स्वस्तामध्ये मी घेतला आहे. जर तुम्हाला या घ्यायचा असेल, आवडला असेल तर फक्त याची पॅन्ट जी आहे ना ही प्लाझो पॅन्ट असते ब्लॅक कलरची प्लेन, ही मी दुसरी पॅन्ट घातलेली आहे कारण ती पावसाळ्यात चालू आहे त्यामुळे वाळलेली नाही आहे म्हणून मग मी ही घातली. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेकआउट करू शकता कितीला आहे काय आहे. चेक चेक करायला काही पैसे वगैरे नाही लागत किंवा काही कोड वगैरे असं काहीच नाही लागत, तर तुम्ही नुसतं चेकआउट जरी केलं तरी चालतं. आणि घ्यायचे असेल, परचेस करायचे असेल तर तसं सुद्धा करू शकता. तर कशा वाटल्या पर्स मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बघा, प्रोडक्ट रिव्ह्यू झाला आहे. परत मी तुम्हाला टोप्या ज्या शिवल्या होत्या त्याचंसुद्धा सांगितलं. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुमचा इतका छान सपोर्ट मिळतोय त्यासाठी खूप धन्यवाद. तुम्हाला अजून मी यूट्यूबबद्दल छान छान माहिती सांगणार आहे, पण आधी माझं थोडंसं सेटअप होऊ द्या, म्हणजे मी तुम्हाला सांगेल. एका ताईची कमेंटसुद्धा आली होती की विशलिंग कसं अकाउंट करायचं ते सुद्धा सांगा, तर मी नक्कीच सांगणार आहे, थोडंसं वेळ द्या मला. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि तर चला मग भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.